नमस्कार, आज आपण मस्त हॉटेलपेक्षाही चविष्ट, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून छान असे जाळीदार मऊ स्पंजी असे मेदूवडे किंवा उडीद वडे कसे बनवायचे याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आणि हे वडे तुम्ही बघू शकता मस्त छान जसे हॉटेलमध्ये भेटतात सेम तसेच झालेले आहेत आणि वरून कुरकुरीत आणि आतून छान अशाला जाळीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये जाळी आणि याचं टेक्स्चर एकदम स्पंजी असे बनवून तयार झालेले आहेत. आणि हे वडे बनवताना फक्त आपण अर्धा तास डाळ भिजवून बनवलेले आहेत, त्यामुळं जास्त टाईमपास किंवा वेळ वाया घालायची सुद्धा गरज लागत नाही, एकदम झटपट बनवून तयार होतात. आणि सोबतच ओला नारळ न वापरतासुद्धा छान अशी खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची सुद्धा रेसिपी आपण बघितलेली आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अगदी पहिल्या वेळेस बनवत असताना तरी अजिबात चुकणार नाही, एकदम पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे आपले हे वडे बनणार आहेत. चला तर लगेच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर हे वडे बनवण्यासाठी ना मी इथं एका वाटीने ह्या दोन वाटी एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर वजनी प्रमाणात अडीचशे ग्राम एवढी उडदाची डाळ आहे. तर तुम्हाला जेवढे वडे बनवायचे तेवढे तुम्ही डाळ इथं वापरू शकता. आता एका पातेल्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे. आता ह्या डाळीला थोडीशी धूळ वगैरे चिकटलेली असते, त्यामुळं तीन ते चार पाण्याने स्वच्छ ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता इथं मी डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून अर्धा तासासाठी आपल्याला भिजत ठेवायची. अर्धा ते पाऊण तास किंवा जास्तीत जास्त एक तासच ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची. जास्त वेळ अजिबात डाळ भिजत नाही ठेवायची. जास्त वेळ जर डाळ भिजत घातली तर हे डाळीचे वडे वाटत वातट किंवा कडक होतात, त्यामुळे जास्त वेळ अजिबात डाळ भिजू नाही घालायची. तर इथं बघू शकता जवळजवळ मला इथं पाऊण तास झालेला आहे आणि डाळ व्यवस्थित अशी आपली भिजलेली आहे आणि मस्त अशी फुललेलीसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. तर एवढीच आपल्याला डाळ भिजवायची, जास्त अजिबात भिजवून घ्यायची नाही आहे. आता लगेच यातलं सगळं पाणी आपल्याला गाळून काढून घ्यायचं आहे. तर मी इथं सगळं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि एका ना चाळण्यावरती अशा पद्धतीने डाळ पसरवून ठेवली, म्हणजे यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा चाललं जाईल. आता लगेच एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही डाळ थोडी थोडी करत आपल्याला वाटून घ्यायची. तर डाळ वाटताना आपल्या इथं पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, त्यामुळे इथं छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करत ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. आता उडदाची डाळ जास्त चिकट असल्यामुळे हे वाटायला थोडीशी जड जाते, त्यामुळेच तर आपल्याला थोडे थोडे करतच वाटायचं आहे आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. जास्तच कोरडं मिश्रण असेल तर एखादा चमचा फक्त पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा अजिबात वापर इथं करायचा नाही आहे. तर बघू शकता पाणी न टाकता अशा पद्धतीने मी ही डाळ इथं वाटून घेतलेली आहे आणि ह्या अशा पद्धतीने हे वाटून तयार झालेले आहे. थोडंसं अशा पद्धतीने रवा राहिलं तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला जास्त पाण्याचा इथं वापर करायचा नाही आहे. थोडं लागलंच तर एखादा चमचा पाणी टाकून याला अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथं ह्या भांड्यामध्ये हे डाळीचं वाटलेलं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळी इथं डाळ आपल्याला वाटून घ्यायची. तर सगळी डाळ इथं मी वाटून घेतलेली आणि तुम्ही बघू शकता थोडीशी आपल्याला निबार वाटत असेल किंवा थोडंसं जड जात असेल फेटून घ्यायला, पण आपल्याला असंच हे मिश्रण पाहिजे, जास्त पातळ नाही पाहिजे. आता होता येईल तेवढं व्यवस्थित त्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे, कारण जेवढं आपण फेटू ना एवढं हे मिश्रण हलकं होऊन आपले वडे सॉफ्ट असे बनतात. त्यामुळेच आपल्याला व्यवस्थित याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही याला चमच्याने सुद्धा फेटून घेऊ शकता. आता हे भांडं थोडंसं लहान पडतं, याच्यामध्ये व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे इथं मी मोठ्या एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतले आणि नीट असं याला फेटून घेऊ राहिले. जेवढं तुम्ही व्यवस्थित फेटताना तेवढे तुमचे वडे छान सॉफ्ट, नरम आणि जाळीदार बनून तयार होतात. इथं ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे, म्हणून होता येईल तेवढं याला व्यवस्थित असं फेटायचं आहे. जास्तच मिश्रण घट्ट वाटत असेल तर मात्र मग एखादा चमचा पाणी टाकून तुम्ही याला फेटू शकता. तर अशा पद्धतीने फेटून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे जाळीदार आणि हलकं आपलं असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता मिश्रण तयार झालं का नाही ओळखण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मिश्रण आपल्याला टाकून पाहायचं आहे. तर हे बघू शकता, ह्या डाळीच्या मिश्रणाचा गोळा अशा पाण्यावरती तरंगतोय, म्हणजेच आपलं हे मिश्रण वडे बनवण्यासाठी एकदम हलकं आणि छान असं बनवून तयार झाले. आता लगेच वडे बनवण्यासाठी ना हाताला दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचे, अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा करायचा आहे आणि मध्यभागी अशा पद्धतीने याला होल करून घ्यायचे. अशा पद्धतीने वडे बनल्यानंतर एकदम पटकन आणि सहजही बनतात आणि छानसुद्धा बनवून तयार होतात. एकदम सोपी पद्धत आहे. आता हे वडे तळण्यासाठी ना तेल अगोदरच गरम करून घेतलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये जेवढे मावतील तेवढे वडे अजिबात असे सोडून घ्यायचे. आता सुरुवातीला अजिबात याला चमचा लावायचा नाही, वडे आपोआप असे वर येतात हलके होऊन. मग आपल्याला याला चमच्याने व्यवस्थित असं आलटून पालटून दोन्ही बाजूंनी छान असे याला तळून घ्यायचे. सुरुवातीला फास्ट गॅस ठेवायचा आहे, नंतर आपल्याला मीडियम गॅस करून छान असे हे वडे आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता याचा हलका हलका कलरही बदलायला लागलेला आहे आणि वडे आपले छान असे फुललेले सुद्धा आहे. बघू शकता मस्त असे वडे आपले तळून तयार झालेले आहे. आता लगेच यातलं पूर्ण तेल निथळून काढायचे आणि हे वडे आपल्याला एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी हे वडे पूर्ण तेल निथळून घेतलेले एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा वडे मी इथं तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा वडे आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. मस्त छान टम्म फुगू राहिलेले आहेत आणि छान असे वडे आपले सॉफ्ट बनवून तयार झालेले आहेत आणि दिसायलाही तुम्ही बघू शकता किती छान असे दिसू राहिलेले आहेत. जर तुम्हाला ह्या पद्धतीने वडे तेलात सोडायला जमत नसतील ना तर एका आपली चहाची गाळणी घ्यायची, त्याच्यावरती थोडंसं हे वड्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल करून ठेवायचे आणि मध्यभागी अशा पद्धतीने हाताला पाणी लावत लावत असा मध्यभागी गोल करून घ्यायचे आणि हे आपल्याला वडे तेलात सोडून घ्यायचे आहेत. अशासुद्धा पद्धतीने एकदम पटकन बनवून तयार होतात. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू, करू शकता. तर इथं मी सगळे वडे बनवून तयार करून घेतलेले आहेत आणि मी वड्याचा आकार थोडासा छोटाच ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडेसे मोठाले बनवले तरीसुद्धा चालेल. आणि वडे तुम्ही बघू शकता किती मस्त आपले बनवून तयार झालेले आहेत. एकदम छान, एकदम सॉफ्ट आणि आतून एकदम सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत असे झालेले, तुम्हाला आवाजावरून कळत असेल. वरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट आणि स्पंजी जाळीदार असे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. हॉटेलपेक्षाही चविष्ट आपले वडे बनवून तयार झालेले आहेत आणि दिसायला एकदम छान झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता एक वडा तोडून दाखवते, तर बघू शकता किती छान अशी याला जाळी आलेली आहे आणि सॉफ्टही तेवढंच झालेले आहे.
तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की एक लाईकसुद्धा नक्की करा. आता छान असं वड्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवतोय, तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन तीन चमचे खोबऱ्याचे बारीक तुकडे मी इथं टाकून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते सुद्धा टाकू शकता. त्यानंतर दोन चमचे भाजकी चण्याची डाळ टाकून घ्यायची. त्यानंतर एक चमचा शेंगदाणे घेतलेले, भाजलेले शेंगदाणे ते सुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्यासुद्धा इथं टाकून घेतल्यात. एक अद्रकचा छोटासा तुकडा बारीक कट करून घेतला तो सुद्धा टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं आवश्यकतेनुसार पाणी टाकून याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही चटणी इथं वाटून घेतलेली आहे. आता एका मोठ्या वाटीमध्ये मी चटणी काढून घेतली. आता छान अशी याला फोडणी देऊन घेऊया. तर एका वाटीमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, मोहरी आणि थोडेसे ताज्या कढीपत्त्याचे पान आपल्या इथं टाकून घ्यायचे आणि छान असा गरम गरम हा तडका आपल्याला ह्या चटणीवरती टाकून घ्यायचा आहे आणि छान असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान अशी आपली ही म चटणी बनवून तयार झालेली आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते, एकदम चविष्ट अशी चटणी लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा. ओला खोबरं न वापरतासुद्धा आपली छान अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. मस्त गरमागरम वड्यासोबत ही चटणी एन्जॉय करा, एकदम छान लागते चवीला. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी ना मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. अगदी पहिल्या वेळेस बनवत असताना तरी अजिबात चुकणार नाही. हॉटेलपेक्षाही भारी आपले हे मेदूवडे बनवून तयार झालेले. नक्की बनवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.